शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांची दिवाळी गोड झाली पाहिजे या उद्देशाने सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की गेल्या काही दिवसांपूर्वी राज्य सरकारने एक जार निर्गमित केला होता आणि त्यामध्ये राज्यातील शेतकऱ्यांसाठी तब्बल एकतीस हजार कोटींचं पॅकेज सरकारने जाहीर केलं असून त्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. डीबीटीच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. मात्र आता प्रत्यक्षामध्ये जर पाहायला गेलं तर अद्याप देखील बहुतांश शेतकरी या भरपाईपासून म्हणजेच की पीक विमा असेल किंवा नुकसान भरपाईपासून वंचित आहेत. म्हणजेच की अद्याप देखील बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा या ठिकाणी जमा झाला नाही. त्यामुळे आमच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शेतकरी मित्रांनो, जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती पीक विमा किंवा नुकसान भरपाई म्हणजेच की एक रुपया सुद्धा जर जमा झाला नसेल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे. शेतकरी मित्रांनो, बघा आता सरकारच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असली तरी एकाच वेळी सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होणार नाहीत. म्हणजेच की काल काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले आणि त्यानंतर आता आज काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील आणि उद्या काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील. अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. आणि त्याचबरोबर आता सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची यादी देखील जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता बघा, आज कोणत्या तालुक्यातील आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा आणि नुकसान भरपाई जमा होणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती ही रक्कम नेमकी कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे याबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्याचबरोबर आता शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्यासंदर्भातील आणि पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजेच की पीएम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि त्याबद्दलची देखील अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. जर तुमच्या बँकेच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपया सुद्धा जर जमा झालेला नसेल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट.
तर शेतकरी मित्रांनो, आता लक्षपूर्वक पाहत चला. पीक विमा नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजनेसंदर्भातील राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देखील अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर झाले असून आता राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड होणार असल्याचं राज्य सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे आणि त्या अनुषंगाने अखेरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता बघा, दिवाळी सणाच्या आधीच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, पंधरा जिल्हे आणि अठ्ठेचाळीस तालुक्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आली असून या जिल्ह्यातील आणि या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच की पंधरा जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज रक्कम जमा करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. आता या जिल्ह्यांच्या आणि तालुक्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं किंवा तालुक्याचं नाव आलं तर येत्या काही तासामध्ये तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर काल बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जम-, जमा झाल्यानंतर आता आज काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील आणि उद्या काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील. अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची या ठिकाणी प्रक्रिया सुरू असल्यामुळे आता राज्यातील कोणत्याच शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही, कारण की राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच की राज्यातील प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती काही ना काही रक्कम जमा करण्याचा निर्णय हा सरकारने घेतलेला आहे. मुख्यमंत्री म्हणाले की माझा शब्द आहे की आता सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिले असून आता राज्यातील शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. राज्यातील एकही शेतकरी या ठिकाणी मदतीपासून वंचित राहणार नसल्याचे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करून सांगितले आहे. तसेच आता राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांची दिवाळी गोड झाली पाहिजे याकरिता आता पैशांची कसलीच या ठिकाणी कमतरता भासू देणार नसल्याचं देखील सरकारच्या माध्यमातून सांगण्यामध्ये आलेलं आहे. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. तब्बल एकतीस हजार कोटींचं पॅकेज सरकारने जाहीर केलं असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, कोणत्या पंधरा जिल्ह्यातील आणि कोणत्या अठ्ठेचाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज पैसे जमा होणार आहेत आणि त्याचबरोबर तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती रक्कम कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे याबद्दलची आता सविस्तर यादी बघणार आहोत. म्हणजेच की जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी आपण बघणार आहोत आणि या यादीमध्ये जर तुमच्या तालुक्याचं किंवा जर जिल्ह्याचं नाव आलं तर सर्वात आधी तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होतील आणि त्याचबरोबर आता शेतकऱ्यांना किती रुपये मिळणार आणि या ठिकाणी सर्वात आधी रक्कम मिळवण्यासाठी कोणती कामे करावी लागणार त्या संदर्भातील देखील एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती देखील आपण पाहणार आहोत. आणि त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा देखील हप्ता तुमच्या बँकेच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण की आता या बारीस लवकर हप्ता देण्याचं सरकारनं ठरवलं आहे. कारण की राज्यातील शेतकऱ्यांचं या ठिकाणी शेती पिकांचं अतोनात नुकसान झालं असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून यावेळेस आता पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा लवकर देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. आता याबद्दलची सविस्तर माहिती आपण राहिलेल्या तीन ते चार मिनिटांमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत चला. आता बरेच शेतकरी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत नाहीत, त्यामुळे त्यांना सविस्तर माहिती बघायला मिळत नाही. जर तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती अद्याप देखील रुपया देखील या ठिकाणी जमा झाला नसेल आणि तुम्ही देखील पीक विमा तसेच नुकसान भरपाईची प्रतीक्षा करत असाल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना किती रुपये मिळणार ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता शेतकरी मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचा पॅकेज या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती गेले तीन ते चार दिवस या ठिकाणी पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. डेबिटच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना किती रुपये मिळत आहेत तर बघा, कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी म्हणजेच की कोरडवाहू पिकांचे जर नुकसान झाले असेल तर अशा शेतकऱ्यांसाठी हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये म्हणजेच की साधारणतः पंचावन्न हजार पाचशे रुपये इतक्यापर्यंत म्हणजेच की रक्कम या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर हंगामी बागायतदार शेतकऱ्यांसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये म्हणजेच की साधारणतः एक्क्याऐंशी हजार नऊशे रुपये इतके रुपयापर्यंत ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यानंतर बागायतदार शेतकऱ्यांसाठी हेक्टरी बत्तीस हजार पाचशे रुपये या अनुषंगाने तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये रक्कम जमा होणार आहे, म्हणजेच की साधारणतः सत्त्याण्णव हजार रुपयापर्यंत या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत देण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी रब्बी हंगामासाठी आता बी बियाणे खरेदीसाठी सरकारच्या माध्यमातून आता सर्वच शेतकऱ्यांना दहा हजार रुपये या ठिकाणी देण्याचा निर्णय घेण्यामध्ये आलेला आहे. तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दहा हजार रुपये म्हणजेच की तीस हजार रुपयापर्यंत ही देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. आणि त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे तर अशा पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना विमाद्वारे म्हणजेच की कंपनीच्या मार्फत हेक्टरी सतरा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये म्हणजेच की साधारणतः एक्कावन्न हजार रुपयापर्यंत पीक विम्याची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल एकतीस हजार सहाशे कोटींचं पॅकेज जमा करण्याचं सरकारने जाहीर केलं असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता बघा, सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता कोणत्या जिल्ह्यातील आणि कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे आणि तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती रक्कम कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूयात आणि त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा देखील हप्ता कधी मिळणार ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. तर आता शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी जाहीर झाली आहे आणि आता सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली असून यामध्ये आता नागपूर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. जर या ठिकाणी तुम्ही जर नागपूर जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी खुशखबरच म्हणावी लागेल, कारण की आता सर्वात आधी नागपूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता नागपूर जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी सावनेर, काटोल, रामटेक, पारशिवनी, भिवापूर, नागपूर, कामठी, त्यानंतर हिंगणा, उमरेड, कुहे, कळमेश्वर आणि नरखेड या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता नागपूर जिल्ह्यातील या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहूयात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो आता या ठिकाणी पाहू शकता त्यानंतरचा जिल्हा या ठिकाणी आता सरकारने जाहीर केला आहे. या ठिकाणी आता रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. रायगड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. कमीत कमी दहा हजार रुपये तर जास्तीत जास्त या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपये अशी रक्कम जमा करण्याचा निर्णय सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे आता कोणत्या शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता रायगड जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी मानगाव, सुधागड, पाली, म्हसाळा, अलिबाग, पेण, मुरुड, खालापूर, कर्जत, पनवेल, उरण, तळा, रोहा, महाड, त्यानंतर पोलादपूर आणि श्रीवर्धन म्हणजेच की रायगड जिल्ह्यातील या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता रायगड जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची काहीच आवश्यकता नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आता यवतमाळ जिल्ह्याचा जर विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यातील वणी, झरी जामणी, त्यानंतर कळंब, पांढरकवडा, मारेगाव, आर्णी, घाटंजी, त्यानंतर यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर आणि बाबुळगाव या देखील तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो आता या ठिकाणी पुढचा जिल्हा जर पाहायला गेलं तर अकोला आहे. आता अकोला जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी अकोट, बालापूर, पातूर, तेल्हारा आणि माशी टाकळी या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. डीबीटीच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. मात्र आता त्यातच शेतकऱ्यांसाठी एक अर्जंट सूचना म्हणजे नुकसान भरपाई तसेच पीक विम्याच्या लाभासाठी शेतकऱ्यांना काही कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. आता कोणते कामे करायचे थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. यामध्ये पहिलं अत्यंत महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की पीक विमा किंवा नुकसान भरपाईच्या लाभासाठी शेतकऱ्यांचे जे आधार कार्ड आहे ते त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असेल तरच तुमच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या म्हणजेच की ज्या ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील फार्मर I D काढला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी फार्मर I D काढून घ्यावा आणि ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी नसेल तर अशा शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करणे देखील अत्यंत आवश्यक आहे. अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही सरकारच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि त्याचबरोबर ऑगस्टपर्यंतच्या नुकसान भरपाईच्या लाभासाठी ई के वाय सी करणे देखील अत्यंत आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तात्काळ ई के वाय सी करून घ्यावे असे सरकारच्या माध्यमातून आवाहन करण्यामध्ये आले आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता पुढचा जिल्हा जर पाहायला गेलं तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर आहे. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूर, गंगापूर, त्यानंतर खुलताबाद असेल, सिल्लोड, कन्नड, सोयगाव आणि फुलंब्री या देखील तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याचा निर्णय हा सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला आहे. त्यानंतर आता बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार, माजलगाव, गेवराई, धारूर, अंबेजोगाई, त्यानंतर परळी, वडवणी आणि केज या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्याधिक खात्यावरती देखील रक्कम जमा करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आलेला आहे. आता बघा, आज काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील, उद्या काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील आणि परवा काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील. अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने दिवाळीपर्यंत सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. सरकारच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार दिवाळीपूर्वी सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. त्यानंतर या ठिकाणी आता चंद्रपूर जिल्ह्याचा जर विचार केला तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सिरोंचा, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, वरोरा, ताडाळा, राजुरा, त्यानंतर कोरपना, नागभीड, जिवती, गोंडपिपरी, त्यानंतर पोभुर्णा आणि ब्रह्मपुरी या देखील तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव, नांदगाव, सटाणा, कळवण, देवळा, सिन्नर, त्यानंतर सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर असेल, पेठ असेल, इगतपुरी असेल, निफाड असेल, त्यानंतर बाल या ठिकाणी बागलान असेल, चांदवड आणि येवला या देखील तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आणि त्याचबरोबर सरकारच्या माध्यमातून पी एम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता हा लवकर वितरित करण्याचा निर्णय जाहीर झाला आहे. आता बघा, सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान योजनेचा एकवीस हप्ता हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता देशातील या ठिकाणी तीन राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा झाला आहे. यामध्ये आता जम्मू काश्मीरचा काय भाग असेल, त्यानंतर पंजाबचा काय भाग असेल, हिमाचल प्रदेशचा काय भाग असेल, म्हणजेच की अशा दोन ते तीन राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा हप्ता हा केंद्र सरकारने लवकर जमा केला आहे. कारण की याचं कारण कोणतं आहे तर शेतकऱ्यांचे नुकसान झाले असल्यामुळे केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काहीसा मदतीचा हातभार लागावा याकरिता सरकारने पीएम किसान योजनेचा एकवीस हप्ता जाहीर केला आहे. आणि त्यानुसार आता महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता कधी जमा होणार याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे. आणि त्यातच एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच की पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता हा इतर राज्याप्रमाणे आता महाराष्ट्र राज्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा होणार असून आता दिवाळीपूर्वी पीएम किसान योजनेचा हप्ता हा जमा होणार आहे. म्हणजेच की अजून साधारणतः पाच ते दहा दिवसामध्ये पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जमा होईल आणि पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्यासोबतच राज्य सरकारचा नमो शेतकरी योजनेचा देखील आठवा हप्ता जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे आली आहे. म्हणजेच की या दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होतील अशी शक्यता आहे. मात्र सध्या जर विचार केला तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. आता शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर तुमच्यासाठी अजून एक महत्त्वाची अपडेट आहे, लक्षपूर्वक पाहत चला. जर येत्या या ठिकाणी पाच ते सात दिवसांमध्ये तुमच्या खात्यावरती जर एक रुपया सुद्धा जर जमा झाला नाही तर मग त्याकरिता तुम्ही कृषी सहाय्यकाशी संपर्क साधणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती तर पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यामध्ये येत आहेत. आज काय शेतकऱ्यांच्या खात्यावरती, उद्या काय आणि परवा काय अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम तर जमा होतच आहे. मात्र येत्या मात्र येत्या पाच ते सात दिवसांमध्ये तुमच्या खात्यावरती जर एक रुपया सुद्धा जर जमा झाला नाही तर त्या ठिकाणी तुम्ही एक काम करू शकता आणि ते काम म्हणजे तुम्ही कृषी सहाय्यकाशी संपर्क साधू शकता. हे काम केल्यानंतर नक्कीच तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. तर अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली होती. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती, कोणकोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत सविस्तर यादी आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर पुढचा व्हिडिओ बघायचा असेल तर त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याची आणि तालुक्यांची अपडेट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तोपर्यंत या ठिकाणी आता अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.